गंगाधर हिरेमठ हे आमच्या नगरीतले एक लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे. सगळ्यांना त्यांनी प्रत्येक गोष्टीला प्रत्येकाला मदतीला धावून जाणारे आहेत. तो कुठला खेळ असू देत किंवा बा काही कुणाच्या आर्थिक अडचणी असू देत, सगळ्या गोष्टींना धावून जाणारं एकमेव व्यक्तिमत्व आहे ते. त्यांच्या या वडिलापासून हा वारसा आहे. त्यांच्या आईसुद्धा प्रेमळ मायाळू अशा होत्या, कारण आम्ही त्यांच्या अंगा खांद्यावर खेळलेलो आहोत. त्यामुळे आम्ही जवळीकतेनं सांगू शकतो त्यांचे आईवडील फार प्रेमळ आणि मायाळू होते. तसंच हे गंगाचा स्वभाव पूर्णपणे त्यांच्यात उतरलेला, त्यांच्यातला स्वभाव गंगामध्ये उतरलेला आहे. आणि अशा व्यक्तीला आम्ही निवडून देणं म्हणजे हे आमचं भाग्याचंच आहे. आमच्या गडहिंग्लज नगरीचं भाग्य उजळणार आहे. नगराध्यक्ष म्हणून ते त्यांना पोचपावती दिली तर फार उत्तम होईल आणि सर्वांनी हा विचार करावा.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.